Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार पत्रकार बंधू भगिनींनो व संपूर्ण माझे शेतकरी मित्रांनो, हे ज्वलंत उदाहरण आहे का ज्यावेळी माणूस आजारी असतो, प्रसंगत असतो, त्यावेळी हे शासनाचे अधिकारी मोठी लाच घेऊन कशी फसवणूक करतात, कशी फसवणूक करतात हे उदाहरण आहे. सरळ सरळ त्यांनी, मी 19 गुंठे जागा विक्री केली होती, पण त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार विशेषच्या अनुषंगाने मी काकांची 4 कोटी रुपयाची जमीन विक्री केली आहे असे सातबारा बनवले होते. मी 2 वर्षाने आजारातून बरा झाल्यानंतर पनवेल व अलिबाग येथे उपोषण केल्यानंतर, अलिबाग येथे तर 46 दिवस एकटाच उपोषण केल्यानंतर सदर सातबारा चुकीचे सातबारा व चुकीचे फेरफार बनवून आता पूर्ववत केले असे ते सांगत आहेत. मी आता सन्माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी आस्थापना रायगड अलिबाग यांना जे सन्माननीय उपविभागीय अधिकारी पवन चांडक साहेब यांनी जे पत्र संदर्भीय पत्र 1 पत्र क्रमांक मशा आस्था 2 अ 7 3094037/2024 दिनांक 18/12/2024 रोजी त्यांनी संदर्भीय पत्र पाठवलेलं आहे. तसेच तहसीलदार पनवेल यांच्याकडील पत्र प्रशासन 2 5 4 नामदेव शंकर गोंधळी 2025 6/1/2000 रोजीचा माहिती अधिकार, हा कशाचा माहिती अधिकार आहे? तर मी 10वी पत्रकार परिषद घेतली होती, ती चौकशी संदेशजी शिर्के साहेब अपर जिल्हा दंडाधिकारी इथे 10वी पत्रकार परिषद घेतल्यामुळे त्यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे. सदर माझे मी देवता ज्यांना मानतो त्यांना ते पत्र दाखवलं, ते बोलले गोंधळी आता तुमचं काम होणार हे बोलले, त्यामुळे मी उपोषण बंद केलं. एक म्हणजे 2025 रोजी मी 1 तारखेला उपोषण सुरू केले होते, 4 तारखेला बंद केलं. का केलं? तर चौकशी लावलेली आहे, कुठेतरी सरकार सकारात्मक आहे, प्रशासन सकारात्मक आहे म्हणून मी बंद केलं. आणि मला तहसीलदार विजय पाटील साहेब दीपावलीला मी गेलो असताना त्यांना सुदाम्याचे पोहे घेऊन माझे दैवत सगळ्यांना मी दिले. माझे संभाजी शेलार साहेब माझी सत्याची जाण ठेवून मला त्यांनी माहिती अधिकारचे डॉक्युमेंट दिलेले आहेत, त्यांना बी पोहे दिले, चांगले आहेत ते, देव आहेत माझ्यासाठी. राजपूत साहेब, खैरात साहेब, शहर पोलीस स्टेशनचे, तसेच आता तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे गजानन घाडगे साहेब हे सुद्धा माझ्यासाठी प्रयत्न करत आहे. कालच त्यांनी एक पत्र दिलं आहे 17/2/2024 रोजीचं. सदर पत्र हे अपर 26/10/2023 रोजीच्या पत्रानुसारच आहे. कारण त्यांनी काय केलेलं आहे हे सांगतात आता बरोबर केलेलं आहे, पण त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. मला सन्माननीय देवतुल्य रायगडचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घाडगे साहेब यांनी त्यांच्या दालनात परवानगी घेऊन जात असतानाच गोंधळी या गोंधळी तुम्ही विजयी व्हाल असा आशीर्वाद दिला आहे. पोलिसातील देवतांनी हे मला आशीर्वाद देताना त्यांनी बघितलेलं आहे. तसेच त्याच्या पत्राच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडल 2 संजयजी शिर्के साहेब यांचं जे पत्र होतं ते पत्र कोणाला दिलं? पोलीस उपायुक्त परिमंडल 2 त्यावेळी डहाणे साहेब होते, अनिल पाटील होते वरिष्ठ पोलीस निरीक्षक. त्या पत्राच्या अनुषंगाने सन्माननीय गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगदीशजी शेलकर साहेब यांनी मला बोलावलं. गोंधळी, तुमची फसवणूक झालेली आहे सिद्ध होतं, गुन्हा म्हणजे व्हायासारखे हे आहे, पण ते कोर्टात ऐकायला पाहिजे, कोर्टात त्याचा गुन्हा नोंद करू होईल ते, पण त्यासाठी फौजदारी करायला लागेल. हे मला अपर जिल्हा दंडाधिकारी उपजिल्हाधिकारी संदेशजी शिर्के साहेब हे पण बोलले, गोंधळी यांच्यावर फौजदारीच कर, बरोबर सरळ होतील.
बरोबर.
ते माझ्यासाठी देवासारखे आहेत. या पत्राच्या अनुषंगाने जी चौकशी लावलेली आहे आणि त्याला मला एकदम वाईट वाटतं. यांनी सांगितले नामदेव गोंधळी याचा अर्ज फेटाळण्यात यावा, संदर्भीय पत्र 18/12/2024 रोजीचा. पण ते सुद्धा कोणाचा तरी दबाव असेल त्यांच्यावर, मला असं वाटतं. विजय तलेकर साहेब उपविभागीय अधिकारी यांना कोणीतरी सांगितले असेल का नामदेवने पैसे घेतलेले आहेत. मी कबूल करतो ना, माझ्या जमिनीचे पैसे मी 4,30,000 प्रमाणे घेतलेले आहेत, पण सदर जमीन आमची कॉरिडॉर महामार्गाच्या एका कडेची आहे, त्यामुळे माझ्या जमिनीतून त्यांना 14 गुंठे जमिनीचे पैसे मिळत होते. आता जे मोजणीनंतर मोजणी 21/9/2020 रोजी झालेली आहे, मोजणी रजिस्टर नंबर 2262 झालेली आहे. तर त्यानुसार आता जे त्यांनी उपअधीक्षक भालेराव साहेब ते चांगले आहेत, त्यांना मी गेलो 4/4/2022 रोजीचा अर्ज माहिती अधिकार, मला त्यांनी 3च दिवसात ते माहिती अधिकार 24 पानांची भेटली. त्याच्यात जो नकाशा होता तो बेकायदेशीर होता, त्याच्यावर नरेंद्र दामोदर नाईक यांची सही होती. हे बेकायदेशीर नकाशा जोडून मी काकांची जमीन 4 कोटी रुपयाची विक्री करून मरून गेलो, कारण माझं वजन त्यावेळी 18 ते 20 किलो कमी झालं होतं. पण देव कुठेतरी माझ्या पाठीशी आहे.
माझे दैवत, माझे मालक, माझे अन्नदाते जे के पाटील साहेब यांनी मला 2.5 वर्षानंतर परत सचिन भाऊ आहेर यांना सांगून कामावर घेतलेलं आहे. मला 80,000 पगार होता त्यावेळी, आता 1 लाख रुपये आहे. भले कापून मला माझ्या दांड्या होतात, 50-60 हजार रुपये भेटतात मला, तर ते पण पैसे माझे राहत नाही. घरात भांडणं चालू आहेत. बायकोनी मला, माझ्या मुलांनी सांगितलं, अरे तू शिवाजी होतोस, ऐका लायकीचा. मी सांगितलं, बाबा लायकी तर नाही माझी, पण प्रयत्न करायला का हरकत आहे. शिवाजी महाराजांचं वाचवण्यासाठी तो न्हावी होता, काय नाव त्यांचं, जीवा, हा नाही, जीवा महाले का काहीतरी होतं, माझ्या लक्षात नाही. तर ते महाले शिवाजी महाराजांची पालखी एका साईडला, पण त्यांनी शिवाजी महाराजांसाठी त्याग केला. स्वतः तो मोगलांच्या ताब्यात सापडला. पण आता जो हा न्हावी आहे बाळू सुर्वे, यांनी मोजणीनंतर जे डॉक्युमेंट आहेत ते मला आणून मला फसवण्याचा प्रयत्न केला. हा फरक आहे. छत्रपती शिवाजी महाराज एक ज्वलंत विचार आहेत, ज्वलंत विचार आहेत.
बरोबर,
त्यांनी महाराजांचा फोटो आहेत, बाबासाहेब आंबेडकरांनी आणि उपोषणाला म्हणजे त्यांच्याच याच्यानुसार मी उपोषण करत आहे. सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर मला सांगितलं त्यांनी, संजयजी पाटील साहेब नामदेव, इथंच त्यांना मी मला आमरण उपोषण करण्यासाठी साहेब परवानगी दे, माझ्यावर खूप अन्याय झालेला आहे, माझे खूप पैसे संपलेले आहेत. त्यांनी मला 10 मिनटं बसवला, नामदेव तुला चहा मागवतो मी, तुला मी 2 तासांनी परमिशन देतो, लगेच दिले. असे देव माझ्या पाठीशी आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जिल्हाधिकारी श्री योगेशजी मशे साहेब यांना सांगितलं मी, साहेब मी मोर्चा काढू का, सर्व पक्षीय नेत्यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी सांगितलं आणि माझा फायदा होईल का असं विचारलं त्यांना मी. त्यांनी सांगितलं, अरे नामदेव तुझी बाजू सत्याची आहे, पण विजय हा नेहमी सत्याचा होतो. म्हणूनच माझी प्राणसाहेब तो विजय पाटील साहेब तहसीलदार विद्यमान यांना हे सांगणं आहे की आपण हे केलं आहे हे चुकीचं आहे, कारण नामदेव गोंधळीचा अर्ज फेटाळण्यात यावा, मला खूप वेदना होतात, पण त्यांनी पण कोणाच्या तरी दबावाखाली केला असेल. मला त्यांचं सांगणं आहे, त्या नेत्याला माझा नंबर द्या, प्लीज कॉन्टॅक्ट नामदेव गोंधळी. तर त्यांना मी सांगतो, कारण चुकीच्या आकारफोड अनुषंगाने व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा नोंद होऊ शकतो. अरे जे देव आहेत सोमनाथजी गाडगे साहेब, जगदीशजी शेलकर साहेब, त्यांनी सदर मला रिपोर्ट दिलेला आहे. सदर जमिनीची जी फसवणुकी तक्रारदार नामदेव गोंधळी यांची तक्रार ही मौजे वावंजे सर्वे नंबर 123/2 या जमिनीच्या चुकीच्या आकारफोड विभागणीबाबत आहे. चुकीची आकारफोड विभागणी म्हणजे सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल. मला काही जास्त माहीत नाही, सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल म्हणजे 7 वर्षाची सजा आहे. मी कुठे सांगतो, याच्यासाठी त्यांनी एक खोटं अफिडेविट केलं. माझेच वकील माझेच वकील, माझे नातेवाईक, आमची ताई मानसीताई यांचे ते मिस्टर, म्हणजे त्यांना मी दिलं. आम्ही मानसीताईंच्या मोठ्या आशेने गेलो जे के पाटील असताना का मग सगळे माझे वकील 4-5 ते मॅनेज झालेले आहेत, तर तुम्ही आमची केस घ्या. मी त्यांना 3 लाख दिले, पण नंतर त्यांनी ती केस घेतली नाही. त्यांच्याकडे काहीतरी काम असेल जास्त, त्यांनी त्यांच्या मिस्टरांना दिलं. व त्यांनीसुद्धा हे आमच्या गावातील एक नतभ्रष्ट माणूस आहे त्यालासुद्धा हे केला. त्या नतभ्रष्ट माणसाने मी त्याच्यावर तर केस करणार आहे, माझ्या काकांवर मी केस करणार नाही. माझी बायको सांगते, तू बोलतो बाबांवर केस करणार आहेस. मी सांगितलं बाबांवर ना केस करणार मी, पण या हरामखोरावर केस करणार आहे, कारण तो बाबाला भेटल्यामुळं परशुराम बाबावर केस करू नको. स्वस्तिक काठी घेरे याला मार, बाबावर केस करणार आहे. कारण बाबा बोलतो मी स्वस्तिकला चॉकलेट आणतात, सगळं काय आणतात शेतावर येतात. मी सांगलं बाबावर ना तुझे केस करणार. तो पोरगा मला मारायला धावतो बाबावर केस नावात केस काढायचे नाव काढल्यावर. मी सांगितलं ना नाव त्यांच्यावर केस करणार मी, पण त्याच्या अनुषंगाने येतच ना ते. बाबा आमच्या घरी हा नतभ्रष्ट माणूस आला. एक दिवशी सहारा फार्म हाऊसला मी गावातली लोकं जमवली. साहेब बरं बघा माझे एवढे एवढा खर्च झालेला आहे. वासुशेठ होते, जाफर होता, अल्पसंख्याक सेलचे नाशिर शेख तालुका अध्यक्ष हे होते ना. आम्ही सहारा फार्म हाऊसला गेलो, तिथं हा न्यायनिवाडा चालू होता. माझी होती नाईट शिफ्ट. त्याला बोलायला सुरुवात केल्यावर तो काय बोलतो प्रकाश खैरे, हे नामदेव दादा अरे जाऊन दे, आता करू काहीतरी आपण, आपण दारू पिऊया. मी म्हणाला प्रकाश अरे मला कुठे नोकरी भेटली ती पण जाईल, मी काही दारू पेत ना, आता मला कामाला घेतलेलं आहे माझ्या मालकाने, माझ्या जे के पाटीलने मला आता एवढा पगार भेटतो, कुठं आहे का नोकरी ती पण जाईल, मी अशी दारू पिली तर. तू पे बाबा. तरी फटाफटा 2 ग्लास पिले, मी काय पिली नाही. मी आपल्या नाईट शिफ्टला आलो. म्हणजे मी सगळीकडे त्याचा हे केला. प्रशांत दादाकडे त्या दिवशी बोललो, आमसभा होती त्यावेळी प्रशांत त्यावेळी आमसभेत सन्माननीय विक्रांत दादा बाळाशेठ पाटील व आमदार विद्यमान आमदार प्रशांत दादा ठाकूर होते. त्यांना हे संपूर्ण प्रकरण माहीत आहे. त्यांनी त्यांच्याकडं मला 3 सभा या झाल्या मिटिंग, कारण मी पहिला BJPला होतो. माझे जे के पाटील, मी, माझे साडो आहे ते जनरल सेक्रेटरी याचे होते ते इंडालमधले, त्या काका आले नाही, जमीन कोणाची त्यांची, पण सदर मिटिंगला ते ना आल्यामुळे त्यांनी त्यांना पाठवलं. पण तिथं 3 मिटिंग झालेल्या आहेत, त्यांनी मला मोलाची मदत केली आहे प्रशांत दादांनी. आणि त्या दिवशी आमसभेत तेही बोलले का नामदेव गोंधळीला आणि यांच्यावर आम्ही कारवाई करू. आमसभेत त्यांनी आश्वासन दिलं आहे. तसेच विक्रांत बाळासाहेब पाटील साहेब यांना मी भेटलेला आहे अगोदर पण, आणि आता पण मी निवेदन, कारण माझं कसं आहे मला कंपनी पण सांभाळावी लागते, आपलं घर तर चालायला पाहिजे. माझे संपूर्ण जमिनीचे भेटलेले 83,20,500 संपलेले आहेत, कारण माझ्या मुलाचा पण लग्न झाला.
आता आणि माझ्या जावयाने घर माझं एकदम टकाटक बनवलं आहे.
13 मिनिटं.
आता हेच जर माझ्याकडे असते तर मी त्याच्यातले 2 लाख रुपये वकील करासाठी किंवा कोर्टासाठी राखून ठेवले असते, पण त्यावेळी मी होतो आजारी, ते जावयाने संपवले पाहिजे. मला देतात ते बिचारे, मागले तर त्यांच्याकडनं देतात ते. की अशी माझी सुद्धा आता हे हे झालेले आहे. मला जमीन परत करायला काँग्रेस भवन जे.आर. पाटील होते त्यावेळी तिथे तयार झाले. जय शिवराय न्यूज चॅनल उरण संपादिका पूजा चव्हाण यांनी बातमीला लावल्यानंतर ते परत करायला तयार झाले. याचा विचार करायला पाहिजे प्रांत साहेबांनी कुठेतरी.
गोंधळी साहेब, आपण जाहीर आव्हान करणार आहात, कधी आव्हान करणार आहात आणि कशा प्रकारे आव्हान असणार आहे आपलं?
जाहीर आव्हान माझं काय, याच्यातील भांडाफोड पत्रकार परिषद
13.
हां,
आता हे कुठं आहे, इथं होती, पण इथं जागा अपुरी असल्यामुळं, ही आजच मी अर्ज दिला आहे.
पुढे या.
हां,
ही पत्रकार परिषद आता महानगरपालिका मैदान पनवेल येथे होणार आहे. कारण काय, माझ्यासोबत मी घोड्यावर बसून आता बॅनर तर माझे 20 बाय 10चे 4 तयार आहेत, 2 एक इकडे लावलेलं आहे, एक इथं, अजून 20 बाय 10चे 2 तयार आहेत, अजून एक तयार आहे आणि अजून मी भरपूर बनवणार आहे बॅनर, सगळीकडे लावणार आहे उरण इथं.
मागील वेळेत तुम्ही तलवारबाजी केली, कृष्ण अवतार केला, आता पुढचा अवतार कोणता असणार आहे?
हे बघा काय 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 केलं हे लोकांना यांची इज्जत जायला पाहिजे या हिशोबात मी केलं.
बरोबर.
हे काय काय करतात आणि कोणाला कोणाला मॅनेज करतात, या भल्ल्याने असं करायला ना पाहिजे.
म्हणून
हा शेठ शेठ म्हणवतो, आता एवढा मोठा शेठ 400 ते 500 एकर जमिनी आहेत, अशी त्यांनी फसवणूक करायला ना पाहिजे.
जशी कृष्णाने अवतार घेतलेले तसेच तुम्ही गोंधळी म्हणून अवतार घेताय.
आता त्याला ते देवच माझ्या पाठीशी आहे,
हम्म.
देवच माझ्या, आता हे एक संपूर्ण पोलिसातील डिपार्टमेंटले लोक माझ्या पाठीशी आहेत.
हां.
सांगतात गोंधळी, राजपूत साहेब सांगतात गोंधळी लगे रहो हम तुम्हारे साथ है.
हां. हम्म.
खरात साहेब पाठीशी आहेत, पंकजी शिंदे साहेब, कुंवर साहेब, मला माझा भावाची सारखा वाटतो पंकजी शिंदे साहेब. मला अमरण उपोषण करताना माझी भावासारखी त्यांनी काळजी घेतली, मला चादर अंगावर आणून दिली. मला वाटतं या देवांसाठी जर त्यांच्यावर गोळी आली तर मी माझ्या छाताडावर घेईन, कारण ते जगले पाहिजेत, गरीब लोकांना ते मदत करत आहेत.
13 तारखेला भांडण.
माझे नितीनजी ठाकरे साहेब, शिंदे साहेब हे देवासारखे माझ्या पाठीशी आहेत.
13 तारखेला भांडाफोड करणार, 13 तारखेला आपण भांडाफोड करणार आहात का? 13 तारखेला आपण 13वी पत्रकार परिषदेला कोणता भांडाफोड पडणार आहे का?
हां, ते या भांडाफोड परिषदेला मी सदर यात काय केलेलं आहे, सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आकारफोड पत्रकात, त्या अनुषंगाने माझे वकील सन्माननीय अरविंदजी चांबले साहेब हे वरतीच दिलेलं आहे.
त्यावेळेस भांडाफोड सांगणार आहे.
हम्म, हम्म.
हा, इकडे बघा.
सन्माननीय, तुम्ही माझं बोलणं आलं पाहिजे बस. चांबले साहेब आहे ना, यांना काय सांगितलं, त्यांनी 16/11/2024 रोजी कागदपत्र मागितलेले आहेत.
हम्म.
आता याला किती दिवस झाले, 16, 11, 12, 1, 2, 3 महिने झाले तरी त्यांच्या वकिलांनी काय आणलं नाही.
हम्म.
त्यांचा मेन म्हणजे वकीलच नाही, तो हा माणूस मॅनेज करतो फक्त सगळ्यांना. तसेच मॅनेज त्यांनी माझ्या वकिलांना केलं, संतोष म्हात्रे यांना.
हम्म.
अरे मी तर सांगतो, यांनी अशा गरीब लोकांना फसवू नये, चांगलं काम करा. हे असं खोटं ॲफिडेविट म्हणजे त्यात एक गुंठा वर्कच नसल्यासाठी तर त्याने हे केलं होता. माझ्या भाऊ सुनील परशुराम गोंधळी, तसे मी त्यांच्यावर आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे अर्ज केलेला आहे.
16 झाले का?
सदर अर्ज आता उद्या मी देणार आहे माझ्याकडे त्या रिसिव्ह कॉपी, कारण तिकडनं यायला तो वेळ लागणार आहे. हां, तर त्याच्यासाठी ती कागदपत्र त्यांनी आणावीत, त्यासाठी त्यांना जाहीर आवाहन केलेलं आहे. मेट्रो सेंटर क्रमांक 1 पनवेल, दत्तात्रय नवले साहेब, हां, यांनी उपस्थित राहायचं आहे. नाहीतर आता माझी बायको पण मला सोडून गेलेली आहे नवीन घरी, मी जुन्या घरी राहतो, माझा कोणच नाही. आता मी पण विवेक पडला आहे, तिकडे गेलो तरी हरकत नाही, जेलमध्ये गेलो तरी चालेल. यांचा चौरंगा केल्याशिवाय मी राहणार ना आता. चौरंगाच करणार यांचा. आणि चौरंगा फेम मावळा भीमाजी हा मी माझ्या घोड्यावर स्वार होऊन येणार आहे मी. माझ्यासोबत स्पेशल तो मावळा असणार आहे.
ओके.
करा.